आणि फक्त दोन गोष्टीचं लक्षात ठेवा. एक, त्या देशावर राहणारा, त्या सीमेवर राहणारा आमचा जवान. अरे ते जवान तिकडे आहे म्हणून आम्ही तुम्ही इकडे सुरक्षित आहोत. ते डोळ्यात तेल घालून जागतायत म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी शांतपणे झोपतोय. त्या जवानांची आठवण काढून झोपा. आणि दुसरा आहे बळीराजा, जगाचा पोशिंदा माझा बाप, स्वतः उपाशी राहील पण साऱ्या जगाला पोसवणारा तो बाप माझा आज तीळ तीळ मरतोय. काय परिस्थिती आहे माझ्या शेतकरी बांधवांची. शेतकऱ्याचा विचार केला, मी स्वतः शेतकऱ्याचाच मुलगा आहे मायबाप, काय परिस्थिती आहे सांगायची गरज नाही. पाच पाच ट्रॅक्टर कांदा अजून दहा दिवस नाही झाले आम्ही उखाड्यात दाबला. काय परिस्थिती, तुलतुल तुलतुल राब राब राबले माझे आई वडील. माझा बाप, माझा शेतकरी बाप राब राब राबतो. आम्ही दुकानात जातो, शंभर रुपयाची चप्पल असती व्ही आय पी, दीडशेची दाखव घेतो. एखाद्या वॉटर पार्कला जातो, हजार हजार रुपये फी आहे तिथं देतो. पेट्रोल पंपावर जातो, पेट्रोल टाकतो, शब्द बोलत नाही, महागड्या गाड्या घेतो, एक रुपये कमी करत नाही. डॉक्टरकडे जातो, त्याचं बिल कधी कमी करत नाही. मेडिकल वाल्याकडे जातो, त्याचं बिल कधी कमी करत नाही. पण फक्त कमी इथंच होती. माझा शेतकरी बाप आज रस्त्यावर भाजी घेऊन बसतो ना, पाच रुपयाला जुडी जा दिली, आमची माऊली म्हणती तीनला दे ना. काय परवडत असेल हो? अरे वीस रुपये लिटर दूध आहे, वीस रुपये लिटर. वीस कसला हो, पंधराच रुपये लिटर दूध आहे. पंधरा. मी जनावरांचा डॉक्टर आहे, माणसाचा काय डॉक्टर नाही, पण त्याच्यामध्ये मी रिसर्च केलेला आहे. वीस रुपये लिटर नाही, पंधराच आहे. वीस रुपयाला बाटली आहे पाण्यात टाकायला ती परवडत नाही. एक एक धार काढताना काय तकलीफ होत असेल विचारा माझ्या त्या शेतकरी बापाला. पण तिथं दोन रुपये वाढले नाही, इकडं पाचवं वेतन वाढवा, दहावं वेतन वाढवा, आमदाराचे पगार वाढवा, खासदाराचे पगार वाढवा, पण माझ्या शेतकरी बापाला मारून टाका, मरू द्या एकदाचा. काय लावलंय काय माझ्या शेतकरी बापाचं? अरे शेतकरी जगला पाहिजे, देश जगवायचा आहे ना, मग शेतकरी बाप जगलाच पाहिजे. माझं या मंचावरून आव्हान आहे शासनाला, माझ्या शेतकरी बापाला जगवा, नाही तर एक दिवस शेताचा मसनवाटा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दिवशी त्या दिवशी माझ्या शेतकऱ्याच्या पिंडाला कावळा शिवल्याशिवाय राहणार. शेतकरी बाप जगला पाहिजे.